अतिग्रेत बिबट्याचा धुमाकूळ पंचवीस कोंबड्या फस्त शेतकऱ्यांचं मोठं नुकसान हातकनगरी तालुक्यातील अतिग्रे गावात बिबट्यानं शेतकऱ्यांच्या कोंबड्यांवर हल्ला चढवलाय विजय शामराव गोंधळी या शेतकऱ्यांचे रामलिंग डोंगराच्या बाजूला लहान शेड असून तिथे त्यांच्या गावठी कोंबड्या पाळल्या होत्या त्यापैकी तब्बल पंचवीस कोंबड्यांचा बळी केला असून अंदाजे दहा हजार रुपयांचं नुकसान झालंय घटनेची माहिती मिळताच वनाधिकारी मंगेश वंजारी यांनी सहकाऱ्यांसह जागेची पाहणी केली त्यात बिबट्याच्या पावल्यांचे ठसे तपासले असून परिसरात त्याचा वावर असल्याचं स्पष्ट केलंय पुढील तपासणीसाठी ड्रोनच्या सहाय्यानं शोध मोहीम राबवण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं सध्या शेतकऱ्यांकडून सोयाबीन व भुईमगाची काढणी सुरू आहे अशावेळी परिसरात बिबट्याचा वावर असल्यानं भीतीचं वातावरण वा निर्माण झालंय गेले काही दिवस हा बिबट्या डोंगर परिसरात फिरत असल्याचं शेतकरी सांगत असून त्याला सुरक्षितरित्या पकडून नैसर्गिक अधिवासात सोडावं अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा